नमस्कार, पोलीस भरती व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न तर आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर पाहूया प्रश्न पहिला, केंद्रीय कापूस संशोधन संस्था कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नागपूर. प्रश्न दुसरा, आशियातील सर्वात मोठी लोकर बाजारपेठ कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बिकानेर. प्रश्न तिसरा, कोणत्या शहराला इंद्रायणी नगरी असे म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमरावती. प्रश्न चौथा, पंचायत राज दिन कधी असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे चोवीस एप्रिल. प्रश्न पाचवा, चेराव नृत्य कोणत्या राज्यातील आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मिझोरम. प्रश्न सहा, Tata Iron and Steel Company कोणत्या नदीकाठावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सुवर्णरेखा. प्रश्न सातवा, पतित पावन मंदिर कोणी स्थापन केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे सावरकर. प्रश्न आठ, महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज आढळते? तर त्याचं योग्य उत्तर आहे विदर्भ. प्रश्न नऊ, पैनगंगा नदीचा उगमस्थान कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बुलढाणा. प्रश्न दहा, दारणा धरण कोणत्या ठिकाणी आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नाशिक. प्रश्न अकरा, सुवर्णदुर्ग किल्ला कोठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे दापोली, रत्नागिरी. प्रश्न बारा, युनिसेफ कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बालके. प्रश्न तेरा, भारताच्या नियंत्रक व महालेखा परीक्षकाचे नियुक्ती कोण करतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न चौदा, सतराशे एकोणनव्वदमध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे बॉम्बे हेरॉल्ड. प्रश्न पंधरा, वारकरी संप्रदायाचा पाया कोणाला म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. प्रश्न प्रश्न सोळा, वारकरी संप्रदायाचा कळस कोणाला म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे संत तुकाराम. प्रश्न सतरा, क्योटो करार कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्यावरण. प्रश्न अठरा, मोपला विद्रोह कोणत्या राज्यात झाला? तर त्याचं योग्य उत्तर आहे केरळ. प्रश्न एकोणीस, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न वीस, फॅरेडेचा विद्युत अपघटन नियम कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सममूल्यभार. प्रश्न एकवीस, माणिकडोह बिबट्या प्रजनन केंद्र कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जुन्नर. प्रश्न बावीस, लेझरच्या सहाय्याने पर्यावरण संनियंत्रित करण्याच्या तंत्राला काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे लिडार. प्रश्न तेवीस, ईडी कोणत्या मंत्रालयाच्या अधीन काम करते? तर त्याचं योग्य उत्तर आहे वित्त मंत्रालय. प्रश्न चोवीस, पॉस्को ॲक्ट कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बाल लैंगिक अत्याचार. प्रश्न पंचवीस, कोणत्या नदीला बिहारचे अश्रू असे म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोसी नदी. प्रश्न सव्वीस, कोणत्या नदीला आसामचे अश्रू असे म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे ब्रह्मपुत्रा नदी. प्रश्न सत्तावीस, कोणत्या नदीला बंगालचे अश्रू असे म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे दामोदर नदी.
प्रश्न अठ्ठावीस, जननी सुरक्षा योजनेचे कार्य काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे माता मृत्यूदर कमी करणे. प्रश्न एकोणतीस, राजे रब्बी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न तीस, भारतातील सर्वात उंच रेल्वे स्टेशन कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे धूम दार्जिलिंग. प्रश्न एकतीस, महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे ठकी. प्रश्न बत्तीस, सतराशे बहात्तरमध्ये कोणी जिल्हा अधिकारी पदाची निर्मिती केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे हेस्टिंग. प्रश्न तेहतीस, ज्ञानगंगा अभयारण्य कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बुलढाणा. प्रश्न चौतीस, माहिती अधिकार दोन हजार पाचमधील एकूण किती कलमे आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकतीस. प्रश्न पस्तीस, सरपंच समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे विस्तार अधिकारी. प्रश्न छत्तीस, सरपंच समितीचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंचायत समिती उपसभापती. प्रश्न सदोतीस, ग्रामपंचायतच्या अनुदानास कोण मान्यता देते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंचायत समिती. प्रश्न अडतीस, सविनय कायदेभंग चळवळीचा कालावधी किती? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे तीस ते चौतीस. एकोणचाळीस, महाराष्ट्र एक्सप्रेस रेल्वे कोठून कोठे जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोल्हापूर गोंदिया. प्रश्न चाळीस, सह्याद्री एक्सप्रेस रेल्वे कोठून कोठे जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोल्हापूर ते मुंबई. प्रश्न एक्केचाळीस, महालक्ष्मी एक्सप्रेस रेल्वे कुठून कोठे जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोल्हापूर मुंबई. प्रश्न बेचाळीस, विदर्भ एक्सप्रेस रेल्वे कोठून कुठे जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे गोंदिया ते मुंबई. प्रश्न त्रेचाळीस, सिंहगड एक्सप्रेस रेल्वे कोठून कोठे जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुणे मुंबई. प्रश्न चव्वेचाळीस, डेक्कन एक्सप्रेस कुठून कुठे जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुणे ते मुंबई. प्रश्न पंचेचाळीस, कालीसागर संयुक्त प्रकल्प कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र व मध्य प्रदेश इथे. प्रश्न शेहेचाळीस, पेंच प्रकल्प कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र मध्य प्रदेश. प्रश्न सत्तेचाळीस, बावनथडी प्रकल्प कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र मध्य प्रदेश. प्रश्न अठ्ठेचाळीस, लेंडी प्रकल्प कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र तेलंगणा येथे. प्रश्न एकोणपन्नास, दूधगंगा प्रकल्प कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र कर्नाटक. प्रश्न पन्नास, तिल्लारी प्रकल्प कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र व गोवा. प्रश्न एकावन्न, महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आठशे किलोमीटर. प्रश्न बावन्न, हैदराबाद स्टेट कोणत्या वर्षी भारतात विलीन करण्यात आले? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीस. प्रश्न त्रेपन्न, एकोणीसशे अठ्ठेचाळीसला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती एस के दार. प्रश्न त्रेपन्न, अंतूर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर.
प्रश्न चोपन्न, देशातील सर्वात मोठे फुलपाखरू कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे गोल्डन बर्ड विंग. प्रश्न पंचावन्न, महाराष्ट्राचा राज्यपक्षी हरियालचे शास्त्रीय नाव काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे टेरॉन फोनिकॉप्टेरा. प्रश्न छप्पन्न, रक्त गोठण्याची क्रिया सुरू करण्याचे कार्य कोण करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे रक्तपट्टिका. प्रश्न सत्तावन्न, महाराष्ट्रातील रस्त्यावरील सर्वाधिक लांबीचा बोगदा कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नाशिक. प्रश्न अठ्ठावन्न, फुलेदेई महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न एकोणसाठ, राज्यात विकास आयुक्त म्हणून कोण कार्य करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुख्य सचिव. प्रश्न साठ, सर्वोच्च न्यायालयाचे कलम कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे कलम एकशे चोवीस. प्रश्न एकसष्ट, उच्च न्यायालयाचे कलम कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे कलम दोनशे चौदा. प्रश्न बासष्ट, ग्रामसभेचे कलम कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे कलम दोनशे त्रेचाळीस अ. प्रश्न त्रेसष्ट, घटनात्मक आणीबाणीचा कलम कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे कलम तीनशे छप्पन्न. प्रश्न चौसष्ट, आर्थिक आणीबाणीचा कलम कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे कलम तीनशे साठ. प्रश्न पासष्ट, राष्ट्रीय आणीबाणीचा कलम कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे कलम तीनशे बावन्न. प्रश्न सहासष्ट, निवडणूक आयोगाचा कलम कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे कलम तीनशे चोवीस. सदुसष्ट, घटना दुरुस्तीचा कलम कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे कलम तीनशे अडुसष्ट. कलम सतरा कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अस्पृश्यता नष्ट करणे. कलम एकोणसत्तर, ग्रामपंचायत स्थापनाचे कलम कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे कलम चाळीस. प्रश्न सत्तर, कलम एकावन्न अ कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मूलभूत कर्तव्य. प्रश्न एकाहत्तर, राष्ट्रपती पदाचे कलम कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे कलम बावन्न. प्रश्न बहात्तर, राष्ट्रपतीवरील महाभियोग पद्धत कोणत्या कलमात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कलम एकसष्ट. प्रश्न त्र्याहत्तर, कलम त्रेसष्ट कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारताचे उपराष्ट्रपती. प्रश्न चौऱ्याहत्तर, कलम बहात्तर कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रपतीला दयेचा अधिकार. प्रश्न पंच्याहत्तर, संसद रचनेचा कलम कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कलम एकोणऐंशी. प्रश्न शहात्तर, राज्यसभा रचनेचे कलम कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कलम ऐंशी. प्रश्न सत्याहत्तर, लोकसभा रचनेचे कलम कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कलम एक्क्याऐंशी. प्रश्न अठ्ठ्याहत्तर, गाडगे बाबांना खराट्याचा बादशहा असे कोणी म्हटले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आचार्य अत्रे यांनी. प्रश्न एकोणऐंशी, देशातील पहिले गायींसाठी अभयारण्य कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. कलम ऐंशी, छत्रपती शाहू महाराजांनी महार वतने केव्हा रद्द केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे अठरा.
प्रश्न एक्क्याऐंशी, गुलशनबाद हे प्राचीन नाव कोणत्या शहराचे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नाशिक. प्रश्न ब्याऐंशी, भारताची कोकिळा कोणास म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे सरोजिनी नायडू. प्रश्न त्र्याऐंशी, आशिया खंडातील पहिली औद्योगिक क्रांती कुठे झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे जपान. प्रश्न चौऱ्याऐंशी, डिप्रेस क्लास मिशनची स्थापना कोणी केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे वीरा शिंदे. प्रश्न पंच्याऐंशी, डिप्रेस क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न शहाऐंशी, भारतातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे हुबळी. प्रश्न सत्याऐंशी, गणपतीचे अर्धपीठ कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जळगाव. प्रश्न अठ्ठ्याऐंशी, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना कधी झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे त्र्याण्णव. प्रश्न एकोणनव्वद, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे ब्याण्णव. प्रश्न नव्वद, भारतरत्न पुरस्कार पदावर कोणते चिन्ह असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे सूर्य. प्रश्न एक्क्याण्णव, शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात देतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे विज्ञान क्षेत्रात. प्रश्न ब्याण्णव, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ आशियनोग्राफी कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न त्र्याण्णव, जगात सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती? तर त्याचं योग्य उत्तर आहे चीनी. प्रश्न चौऱ्याण्णव, आदिमानवाने जनावरांचा काय म्हणून उपयोग केला? तर त्याचं योग्य उत्तर आहे अन्न. प्रश्न पंच्याण्णव, विक्रम साराभाई अंतराळ केंद्र कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तिरुवनंतपुरम. प्रश्न शहाण्णव, स्वयंचलित हवामान केंद्र स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न सत्त्याण्णव, धागडी नृत्य कोणत्या राज्यातील आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न अठ्ठ्याण्णव, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतच्या कालावधीत काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे शुक्ल पक्ष. प्रश्न नव्याण्णव, महाराष्ट्रातील वर्तमानपत्रांची सुरुवात एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये कोणत्या साप्ताहिकाने झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे बॉम्बे हेरॉल्ड. प्रश्न शंभर, राजस्थानमधील घाना अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर तर त्याचं योग्य उत्तर आहे बदक. प्रश्न एकशे एक, पृथ्वीची त्रिज्या किती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सहा हजार तीनशे एकाहत्तर किमी. प्रश्न एकशे दोन, ब्राझीलच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे दिल्मा रोसेक. प्रश्न एकशे तीन, लोकपाल संस्था स्थापन करणारा पहिला देश कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्वीडन. प्रश्न एकशे चार, देशातील पहिला घुबड महोत्सव कुठे आयोजित करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे पिंगोरी पुरंदर. प्रश्न एकशे पाच, जगातील सर्वात उंच पुतळा कोणत्या देशात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत.
प्रश्न एकशे सहा, पहिल्या विश्व साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे गंगाधर पानतवणे. प्रश्न एकशे सात, ज्ञानेश्वर महाराजांनी भगवद्गीतेवर कोणता ग्रंथ लिहिला? तर त्याचं योग्य उत्तर आहे ज्ञानेश्वरी. प्रश्न एकशे आठ, प्रसिद्ध कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? तर त्याचं योग्य उत्तर आहे जळगाव. प्रश्न एकशे नऊ, गोदावरीवरील जायकवाडी धरण कोठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पैठण. प्रश्न एकशे दहा, कोकणात प्रामुख्याने कोणत्या प्रकारची वस्ती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रेषाकृती. प्रश्न एकशे अकरा, गोपाळ गणेश आगरकर कोणत्या कॉलेजचे प्राचार्य होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे फर्ग्युसन कॉलेज. प्रश्न एकशे बारा, नानासाहेबांनी कुठे स्वतःला पेशवा म्हणून घोषित केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे कानपूर. प्रश्न एकशे तेरा, चेतासंस्था ही कशाने बनलेली असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे चेतापेशी व चेताबंध. प्रश्न एकशे चौदा, पाकिस्तान हा शब्द सर्वप्रथम कोणी वापरला? तर त्याचं योग्य उत्तर आहे रहमत खान. प्रश्न पा एकशे पंधरा, कायमधारा पद्धत कोणत्या प्रांतात सुरू झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे बंगाल. प्रश्न एकशे सोळा, महालवारी पद्धत कोणत्या प्रांतात सुरू झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे वायव्य प्रांत. प्रश्न एकशे सतरा, रयतवारी पद्धत कोणत्या प्रांतात सुरू झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुंबई व मद्रास. प्रश्न एकशे अठरा, खालसा पंथाची स्थापना कोणी केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुरु गोविंद सिंग. प्रश्न एकशे एकोणीस, वेद म्हणजे काय? तर त्याचं योग्य उत्तर आहे ज्ञान. प्रश्न एकशे वीस, मानवी वस्ती नसलेला खंड कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अंटार्क्टिका. प्रश्न एकशे एकवीस, सर्वात मोठा खंड कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आशिया. प्रश्न एकशे बावीस, सर्वात लहान खंड कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. प्रश्न एकशे तेवीस, वाळवंट नसणारा खंड कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे युरोप. प्रश्न एकशे चोवीस, महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे अस्तंबा. प्रश्न एकशे पंचवीस, भारतातील सातपुडा पर्वतातील उंच शिखर कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे धूपगड. प्रश्न एकशे सव्वीस, महात्मा गांधी मिठाचा सत्याग्रहासाठी दांडी येथे केव्हा पोहोचले? तर त्याचं योग्य उत्तर आहे पाच एप्रिल एकोणीसशे तीस रोजी. प्रश्न एकशे सत्तावीस, मराठी भाषा व्याकरणाचे पुस्तक कोणी लिहिले? तर त्याचं योग्य उत्तर आहे विल्यम कॅरी. प्रश्न एकशे अठ्ठावीस, संत ज्ञानेश्वर यांनी कोणत्या ग्रंथावर टीका केली होती? तर त्याचं योग्य उत्तर आहे गीता. प्रश्न एकशे एकोणतीस, भारतीय दंड संहितेचा निर्माता कोण आहे? तर त्याचं यो योग्य उत्तर आहे लॉर्ड मॅकॉले.
प्रश्न एकशे तीस, घटना समितीचे अँग्लो इंडियन सदस्य कोण होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे फ्रँक अँथोनी. प्रश्न एकशे एकतीस, बांबू वुमन ऑफ महाराष्ट्र कोणाला म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे मीनाक्षी वाळके. प्रश्न एकशे बत्तीस, झाडे नायट्रोजन कोणत्या स्वरूपात ग्रहण करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे नायट्रेट. प्रश्न एकशे तेहतीस, भांड्यांना कलई करण्यासाठी कोणता धातू वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे कथील. प्रश्न एकशे चौतीस, शेतीचा शोध कोणत्या युगात लागला? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवाश्म युगात. प्रश्न एकशे पस्तीस, हिंदू कॉलेजची स्थापना कोणी केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजा राममोहन रॉय. प्रश्न एकशे छत्तीस, ग्रामपंचायतकडे कामाचे एकूण किती विषय असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकोणऐंशी. प्रश्न एकशे सदतीस, घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनात किती सदस्य होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे दोनशे अकरा. प्रश्न एकशे अडतीस, देशात संस्कृत पाठशाळा सुरू करण्याचे श्रेय कोणाला जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न एकशे एकोणचाळीस, माउलिंग राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न एकशे चाळीस, गोवा युथ लीग संघटना कोणी स्थापन केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर कुन्हा. प्रश्न एकशे एक्केचाळीस, शनिवार वाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला? तर त्याचं योग्य उत्तर आहे बाजीराव पेशवे. प्रश्न एकशे बेचाळीस, जगात सर्वात जास्त पशुधन कोणत्या देशात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत. प्रश्न एकशे त्रेचाळीस, नवी दिल्ली येथील संसद भवन कोणी तयार केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे एडविन लुटियन. प्रश्न एकशे चव्वेचाळीस, बाबासाहेब आंबेडकर कोणत्या राज्यातून घटना समितीवर निवडून गेले? तर त्याचं योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न एकशे पंचेचाळीस, नालंदा विद्यापीठाचे ग्रंथालय कोणी जाळले? तर त्याचं योग्य उत्तर आहे बाख्तियार खिलजी. प्रश्न एकशे शेहेचाळीस, पाल घराणे कोणत्या राज्यात होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न एकशे सत्तेचाळीस, भारताचे प्राथमिक कायदा अधिकारी कोण असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे कायदा सल्लागार महान्यायवादी. प्रश्न एकशे अठ्ठेचाळीस, कर्करोग कशामुळे होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पेशींचे अनियंत्रित विभाजन. प्रश्न एकशे एकोणपन्नास, महाराष्ट्र राज्यातील बिबट्यांसाठी सर्वात मोठा निवारा कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे माणिकडोह, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे इथे. प्रश्न एकशे पन्नास, प्रथिने कशापासून बनलेली असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे ॲमिनो ॲसिड. प्रश्न एकशे एक्कावन्न, कोणाच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे बालविवाह विरोधी चळवळ सुरू झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे बेहराम मलबारी. प्रश्न एकशे बावन्न, पाकिस्तान संकल्पनेचा जनक कोण आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महमद इक्बाल. प्रश्न एकशे त्रेपन्न, आगगाडी बनवण्यासाठी लागणारे लाकूड कोणत्या वृक्षापासून मिळवतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे सावर. प्रश्न एकशे चोपन्न, गोपाळ गणेश आगरकरांचा जन्म कोणत्या गावात झाला? तर त्याचं योग्य उत्तर आहे टेंभू, सातारा जिल्ह्यात.
प्रश्न एकशे पंचावन्न, आगपेटीच्या ज्वालाग्राही पृष्ठभागावर कोणता पदार्थ लावलेला असतो? तर त्याचा योग्य उत्तर आहे तांबडा फॉस्फरस. प्रश्न एकशे छप्पन्न, चहा उत्पादनात प्रथम क्रमांकाचा देश कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे चीन. प्रश्न एकशे सत्तावन्न, कॉफी उत्पादनात प्रथम क्रमांकाचा देश कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे ब्राझील. प्रश्न एकशे अठ्ठावन्न, पावसासंदर्भात किती अलर्ट जारी केले जातात? तर त्याचं योग्य उत्तर आहे चार अलर्ट जारी केले जातात. प्रश्न एकशे एकोणसाठ, युनायटेड ट्रस्ट ऑफ इंडियाचे मुख्यालय कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुंबई. प्रश्न एकशे साठ, गोड चव जिभेच्या कोणत्या बाजूला सम-, समजते? जिभेच्या शेंड्यावर समजते. त्याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न एकशे एकसष्ट, आंबट व खारट चव जिभेच्या कुठे समजते? तर त्याचं योग्य उत्तर आहे जिभेच्या दोन्ही बाजूला. प्रश्न एकशे बासष्ट, जिभेच्या कोणत्या साईडला कडू चव समजते? तर त्याचं योग्य उत्तर आहे जिभेच्या पाठीमागच्या बाजूस. प्रश्न एकशे त्रेसष्ट, लीलावती हा गणितावरील ग्रंथ कोणाचा आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भास्कराचार्य. प्रश्न एकशे चौसष्ट, प्रभाकर या साप्ताहिकात शतपत्रे कोणी लिहिली? तर त्याचं योग्य उत्तर आहे लोकहितवादी यांनी. प्रश्न एकशे पासष्ट, उमाजी नाईक यांनी कोणत्या जमातीच्या उठावाचे नेतृत्व केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे रामोशी. प्रश्न एकशे सहासष्ट, आशिया खंडातील सर्वात मोठे कृषी महाविद्यालय कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे हरियाणा. प्रश्न एकशे सदुसष्ट, भाववाढीमुळे पैशाचे मूल्य काय होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे घटते. प्रश्न एकशे अडुसष्ट, सिम कार्ड व क्रेडिट कार्ड यांना काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्मार्ट कार्ड. प्रश्न एकशे एकोणसत्तर, पिकलेल्या पपईत कोणते जीवनसत्व असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे अ जीवनसत्व. प्रश्न एकशे सत्तर, सदोष शिक्षण पद्धतीमुळे कोणती बेकारी निर्माण होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे सुशिक्षित बेकारी. प्रश्न एकशे एकाहत्तर, पिकलेला टोमॅटो कशामुळे लाल दिसतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे लायकोपिन. प्रश्न एकशे बहात्तर, मंडळ आयोगाने कोणाच्या आरक्षणाची शिफारस केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे इतर मागासवर्ग ओबीसी. प्रश्न एकशे त्र्याहत्तर, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण नियुक्त करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न एकशे चौऱ्याहत्तर, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय कोणत्या शहरात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नागपूर. प्रश्न प्रश्न एकशे पंच्याहत्तर, डायनामाइटचा शोध कोणी लावला? तर त्याचं योग्य उत्तर आहे अल्फ्रेड नोबेल. प्रश्न एकशे शहात्तर, स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे मौलाना अब्दुल कलाम आझाद. प्रश्न एकशे सत्याहत्तर, रडार यंत्रणेत कोणत्या लहरींचा वापर केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे रेडिओ लहरी. प्रश्न एकशे अठ्ठ्याहत्तर, सुंदरलाल बहुगुणा चिपको आंदोलन कधीपासून सुरू झाले? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे त्र्याहत्तर. प्रश्न एकशे एकोणऐंशी, भारतातील पहिली तारसेवा कोणत्या शहरात सुरू झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोलकाता डायमंड हार्बर. प्रश्न एकशे ऐंशी, स्त्री पुरुष यांना समान कामाचे समान वेतन हे कोणत्या तत्वांमध्ये आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मार्गदर्शक तत्वे यामध्ये. प्रश्न एकशे एक्क्याऐंशी, गोल्डन थ्रेशहोल्ड नावाचा कविता संग्रह कोणाचा आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सरोजिनी नायडू. प्रश्न एकशे ब्याऐंशी, विधवा विवाह या पुस्तकाचे लेखक कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे ईश्वरचंद विद्यासागर. प्रश्न एकशे त्र्याऐंशी, शिंगी शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुणे. प्रश्न एकशे चौऱ्याऐंशी, लुटीचा सिद्धांत कोणी मांडला? तर त्याचं योग्य उत्तर आहे दादाभाई नौरोजी. प्रश्न एकशे पंच्याऐंशी, रशियन क्रांती कोणत्या वर्षी सुरू झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे सतरा. प्रश्न एकशे शहाऐंशी, पुल्लर लेणी कोणत्या ठिकाणी आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नागपूर. प्रश्न एकशे सत्त्याऐंशी, जगात सर्वाधिक मधुमेहींची संख्या कोणत्या देशात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चीन. प्रश्न एकशे अठ्ठ्याऐंशी, जगातील पहिले इलेक्ट्रॉनिक संगीत वाद्य कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे थेरमिन. प्रश्न एकशे एकोणनव्वद, घटक राज्याचा घटनात्मक शासक प्रमुख कोण असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न एकशे नव्वद, घटक राज्याचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न एकशे एक्क्याण्णव, घटक राज्याचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुख्य सचिव. प्रश्न एकशे ब्याण्णव, घटक राज्याचा प्रमुख कोण असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुख्यमंत्री. प्रश्न एकशे त्र्याण्णव, महाराष्ट्र लाचलुचपत प्रतिबंधक विभागची स्थापना कधी झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न. प्रश्न एकशे चौऱ्याण्णव, निसर्गात एकूण किती मूलद्रव्य आढळतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकशे अठरा. प्रश्न एकशे पंच्याण्णव, वनस्पतींच्या वाढीसाठी किती मूलद्रव्यांची आवश्यकता असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे ब्याण्णव मूलद्रव्य. प्रश्न एकशे शहाण्णव, बँकेत धनादेश चेक वाचण्यासाठी काय वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे एम I C R. प्रश्न एकशे सत्त्याण्णव, संसद राज्यातील विधान परिषद कोणाच्या शिफारसीवरून रद्द करू शकते? तर त्याचं योग्य उत्तर आहे राज्य विधानसभा. प्रश्न एकशे अठ्ठ्याण्णव, the Payyoli express कोणाला म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे पी टी उषा. प्रश्न एकशे नव्याण्णव, भारतातील सर्वात खोल बंदर कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे विशाखापट्टणम. प्रश्न दोनशे, पृथ्वीला सूर्याभोवती एक अंश फिरण्यासाठी किती वेळ लागतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे चार मिनिट. प्रश्न दोनशे एक, मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? तर त्याचं योग्य उत्तर आहे सार्वजनिक व खाजगी क्षेत्रांचा समान वाव.